नमस्कार मैत्रिणींनो, ही भाजी बनवताना आपल्याला सुरुवातीला थोडीशी तयारी करावी लागते. तयारी म्हणजे काय, भाजी निवडून घ्यायचीच, बाकीची काहीच तयारी करावी लागत नाही. एका पातेल्यामध्ये तेलामध्ये मोहरी, जिरं, कढीपत्ता याची मस्त अशी फोडणी दिल्यानंतर त्यामध्ये टोमॅटो घालायचा आहे आणि टोमॅटो छान परतून घ्यायचा आहे. अगदी टोमॅटो थोडासा परतून झाला की लगेच त्यामध्ये आपल्याला मसाले घालायचे आहेत. मसाल्यांमध्ये यामध्ये सुरुवातीला मी हळद घातलेली आहे. हळद घालून थोडंसं परतून घ्यायचं आहे. त्यानंतर यामध्ये मी गवार घातलेली आहे. गवार अगोदरच निसून ठेवलेली होती आणि त्यानंतर त्यामध्ये बाकीचे मसाले घालूयात. सुरुवातीला लाल तिखट घातले आहे, धना पावडर. धना पावडरनी भाजीला एकदम मस्त अशी चव येते, गवार एकदम टेस्टी अशी होते. त्यानंतर कांदा लसूण मसाला आणि मीठ. मीठ घालताना चवीनुसार घालायचं आहे. बाकी मसाले ही तुम्ही तुमच्या आवडीनुसार घालू शकता. ही भाजी तुम्ही टिफिनला देऊ शकता. एकदम झटपट अशी तयार होणारी आहे. फक्त सुरुवातीला थोडीशी तयारी करून ठेवली की अगदी पटकन पाच मिनिटाच्या आत ही तयार होते आणि सकाळी जेव्हा टिफिनची घाई असते त्यावेळेसही पटकन शिजते. अशा पद्धतीने ही गवारीची अप्रतिम अशी भाजी आहे. सर्व मसाले घालून झाल्यानंतर थोडंसं झाकण ठेवून गवार वाफवून घ्यायची आहे आणि त्यानंतर गवार छान वाफवली की यामध्ये पाणी घालायचं आहे. पाणी घालताना शक्यतो कोमट पाणी घाला किंवा साधं घातलं तरीही चालेल. त्यानंतर यामध्ये दोन ते तीन चमचे शेंगदाण्याचा कूट घालायचा आहे आणि झाकण ठेवून पाच मिनिटभर शिजू द्यायचे आहे. गवार कोवळी असल्यामुळे अगदी पटकन शिजते. जर थोडीशी निबार गवार असेल तर शिजायला थोडा वेळ जास्त जातो, परंतु ही गवार पटकन शिजलेली आहे. एकदम कोवळी लुसलुशीत गवार आपल्याला मिळालेली होती आणि अशा पद्धतीने गवारीची भाजी तयार आहे.